कुडाळ तालुक्यातील झारापमध्ये बँक ऑफ इंडियाचं ATM फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न झाला होता. या प्रकरणातील संशयित आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. पाहूयात.
कुडाळ तालुक्यातील झाराप येथील बँक ऑफ इंडियाचं ATM फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न केलेल्या पाचही आरोपींचे मुसक्या पोलिसांनी, जिल्हा पोलिसांनी आवळलेल्या आहेत. या पाचही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आणि आज त्यांना न्यायालयासमोर हजर करणार आहेत. या पाचही आरोपींकडनं साधारण 27 ATM, त्याचबरोबर ATM फोडण्यासाठी जे वापरण्यात येतं त्याच्यासाठी जे त्यांनी वापरलं ते गॅस कटर, अशा काही वस्तू पोलिसांनी हस्तगत केलेल्या आहेत. ह्या ATMची एक महिन्याच्या पूर्वी ह्या आरोपींनी टेहळणी करून कुठे आहे ते ATM आणि कसं फोडता येईल याबाबतची सगळी त्यांनी खातरजमा करून घेतली होती. त्यानंतर प्रत्यक्ष हे सगळे आरोपी ते ATM फोडण्यासाठी तिथे आले होते. मात्र सतर्कतेमुळे हे आरोपी ATM फोडू शकले नाहीत. मात्र फोडण्याचा प्रयत्न करणारे हे आरोपी, ह्या आरोपींना, पाचही आरोपींना जिल्हा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. या आरोपींमध्ये किरण बाळू चव्हाण, वय वर्ष 29, राहणार वनगळी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. त्यानंतर विजय दीनानाथ जाधव, वय 19, राहणार वनगळी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आयरे, मनोज,
मारुती गोविंद
संजय,
सुरवसे, वय 19,
बाईचं नाव काय? वहिनी.
सध्या राहणार वनगळी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मूळ राहणारा कोराळ, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद येथील आहे. त्यानंतर चौथा आरोपी जो आहे तो समाधान शहाजी यादव, वय वर्ष 27, हा बाबुळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे राहणार आहे. आणि पाचवा आरोपी हा औदुंबर राजकुमार शेलार, वय वर्ष 27, राहणार पळसदरे, इंदापूर, जिल्हा पुणे. असे हे सर्व पुण्याचे आरोपी आहेत. तरुण असे 19 वयापासून ते 29 वर्षापर्यंत असे हे तरुण सर्व आरोपी आहेत आणि यांनी हा प्रयत्न केला होता. मात्र 24 तासाच्या आत या सर्व आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश मिळालेलं आहे आणि हे आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. यांची चौकशी सुरू आहे. यांच्यासोबत अजूनही काही आरोपी होते का, की अजून टोळी आहे का, हेही पाहण्याचं काम पोलीस करत आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी आत्ताच पत्रकार परिषद घेऊन याबाबत माहिती दिलेली आहे आणि आता ह्या सर्व आरोपींना न्यायालयात हजर करण्यासाठी घेऊन गेलेले आहेत. लहू माडेश्वर, कोकणसाद लाईव्हसाठी सिंधुदुर्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.